मी पंजाब हवामान अभ्यासक म्हणजे आणखी नाशिककडेच अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत थोडा पाऊस राहणारच आहे आणि राज्यात जर सांगायचं झालं तर आता दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर ओसरल पण कडक ऊन पडणार आहे कडक उन नंतर काय होणार दुपारनंतर खूपच मोठा असा पाऊस येणार आहे म्हणजे तीन चारच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तर आजपासून राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र धुळे नंदुरबार जळगाव नाशिक सटाणा मालगाव मालेगावपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत भाग बदलत पाऊस राहील म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर नाशिक सटाणा जे म्हणजे धुळे नंदुरबा जळगावकडं नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडे एक तीस एक दोन तीनला उघाड भेटेल म्हणजे तीन दिवस थोडे उघाड भेटेल म्हणजे पावसाचा जोर ओसरेल त्याच्यानंतर एक दिन एक दोन तीन, तीन, तीन सप्टेंबरला परत उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा जसं आत्ता पडला ना तसंच पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आता विदर्भ मराठवाड्याकडून बघू विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये सध्या म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या पण विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकतीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या कारण की दुपारपर्यंत तुम्हाला दोन वाजेपर्यंत थोडी उघड भेटणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमचे कामं करून घ्या त्यानंतर विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात जसा नाशिककडे पाऊस पडला तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा